हाय, मी प्रिया आणि आपल्या प्रियाज लाईफस्टाईल या चॅनलमधील नवीन ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मी इथे काल रात्री बनवलेलं काळ्या चण्यांचा काढा हरभऱ्याचा, आपल्या मळ्यातीलच आहेत हे हरभरे, त्यांचा काढा बनवलेला. हिवाळ्यात सर्दीसाठी हे खूप उपयुक्त असा काढा आहे. तर मी ते सकाळीच पाण्यात भिजत ठेवलेले, पाणी स्वच्छ धुवून नंतर ते पाण्यात धुवून भिजत ठेवलेले दिवसभर आणि रात्री मी ते 1-2 शिट्ट्या घेऊन उकडून घेतले कुकरमध्ये. त्यानंतर मी हे खोबरं भाजलेलं आणि लसूण पण भाजून घेतलेलं, ओवा, सुंठ आणि हा थोडा अख्खा मसाला सर्व भाजून मस्त असे मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घेतलं त्याचं. हे थोडंसं दरदरीतच राहतं, त्याच्यामुळे थोडं पाणी घेऊन पुन्हा एकदा मिक्स करून मस्त असं बारीक वाटून घेतलं. हे खोबरं जर दरदरीत राहिलं तर रस्सा किंवा काढा पिताना ठसका लागू शकतो, म्हणून एकदम बारीक पेस्टच करून घ्यायची त्याची. तुम्हाला जर हिवाळ्यात थंडी, सर्दी, खोकला असं वाटत असेल तर हा काढा एकदा पिऊन बघा, तुम्हाला खूप आरामदायी वाटेल हा काढा. तर मी इथे कढईत 2 चमचे तूप घेतलेलं, कारण अगोदर मी 1 चमचा चणे उकडताना सुद्धा त्यात टाकलेलं. त्यानंतर तमालपत्र टाकून जे आपण वाटण केलेलं ते टाकून मस्त असं तेलावर फ्राय करून घेतलं ते मी. तर इथे हे वाटण मस्त असं तेलावर परतवून झाल्यानंतर मी त्याच्यात 1-1.5 चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं ते. पाहू शकता तुम्ही सर्व तूप खेचून घेतलेलं वाटणामध्येच. तर अशा प्रकारे मस्त फ्राय करून झाल्यानंतर जे आपण उकडलेले चणे होते ते पण त्याच्यात ॲड करून मस्त असे उकळी येऊन दिली. 1-2 जरी आपले चणे शिजलेले असले तरी पण या वाटणामध्ये 1-2 उकळ्या येऊन दिल्याच मी. या काढ्यामध्ये जास्त करून सुंठ, ओवा यामुळे तिखटपणा आलेला चांगला असतो. यात मिरची किंवा तिखट काही न टाकता तिखटपणा आलेला चांगला असतो सुंठ आणि ओव्याने. तर इथे मस्त असा आपला काढा पण रेडी आहे, पाहू शकता तुम्ही. एक उकळी आलेली, अजून एखाद उकळी मी येऊन देईन. आणि हा काढा जास्त जाड न करता थोडा पातळच ठेवायचा, कारण काढा म्हणजे जरा पातळच असलेला चांगला असतं. अशा प्रकारे आता आपला काढा रेडी आहे. तुम्ही पण एकदा बनवून बघा, तुम्हाला पण खूपच आवडेल आणि सर्दी कुठच्या कुठे पळून जाईल हा काढा प्यायल्याने. तर हा काढा तयार झाल्यानंतर मी डायरेक्ट हॉलमध्येच आलेली घ्यायला, गरम गरमच हा काढा पिलेला चांगला असतो. तर इकडे मी सर्वांना दिलेलं डिशमध्ये काव्य पिते हा काढा, पण जियांश जास्त करून त्याला जास्त करून गाड्यांचाच नाद, पाहू शकता तुम्ही आता हल्ली पण त्याच्या हातात गाडीच आहेच. त्याला मी पाजलेलं जबरदस्तीने, कारण त्याच्यात मीठ नव्हतं टाकलं ना, म्हणून त्याला आवडत नव्हतं. जास्त करून काढ्यामध्ये मी मीठ नाही टाकत, कारण मिठामुळे काही सांगतात की त्याचा गरमपणा निघून जातो, मीठ थंड असतं ना त्याच्यामुळे.
तर असं अशा प्रकारे आम्ही सर्वांनी हा काढा एन्जॉय केला. या तुम्ही पण काढा प्यायला. आणि कशी वाटली आपली हरभऱ्याच्या काढ्याची रेसिपी मला कमेंट करून नक्कीच कळवा. इथं त्यानंतर मी रात्री काही शूटच केलं नव्हतं आणि सकाळी मी ठरवलेलं आता नवीन वर्षापासून आपलं रुटीन चेंज करायचं, जरा हेल्थकडे लक्ष द्यायचा. तर मी सकाळी उठून मस्त असं फ्रेश वगैरे होऊन मी थोडी एक्सरसाइज करायचं की ठरवलेलं. पाहू शकता तुम्ही एक दोनच प्रकार, पण जरा 10-15 मिनटं आपल्या शरीराला तेवढंच कुठं आराम मिळतो. मध्ये मध्ये मी ट्राय करत होतीच पहिले, पण चांगल्या सवयी लागताना थोडा वेळ लागतो असं म्हणतातच ना, वाईट सवयी पटकन लागतात पण चांगल्या सवयी लागायला वेळ लागतं. तर आता मी ठरवलं या नवीन वर्षापासून अशा बऱ्याच गोष्टी ठरवल्यात मी, ज्या चांगल्या चांगल्या शरीरासाठी आहेत त्या करून घ्यायच्या, कारण याच्या पुढे नंतर मग आपल्याला पश्चाताप नको व्हायला की असं केलं असतं मी त्यावेळेस तर बरं झालं असतं. भले आपल्याला आता वेळ नसेल मिळत तर पण थोडा थोडा वेळ काढून आपल्याला आपल्या स्वतःसाठी हे एक्सरसाइज किंवा शरीराकडे लक्ष द्यायलाच हवं. तर मी इथे त्यानंतर माझी आंघोळी वगैरे आवरून झाल्यानंतर देवपूजेला लागलेली, देवपूजा वगैरे करून घेतली मी. देवपूजा वगैरे माझी आता आवरून झालेली. त्यानंतर मी आता असं ठरवलं की जास्त करून एकदम तर बंद होणारच नाही माझ्याच्याने, पण सकाळचा चहा कमीच करायचा असं ठरवलं. देवपूजेनंतर मी थोडं कोमट पाणी करून त्याच्यात लिंबू पिळून घेतलेलं, जेणेकरून चांगलं असतं, पोट पण साफ होतं त्याच्याने. तर आता बघू कसा चहाचा होतं आहे ते. तर इथे मी हे लिंबू पाणी पण पिऊन घेतलं. सुरुवातीला थोडं थोडं आपल्याला कठीण वाटतंच, पण आता झाले 8-9 दिवस, पण सवय झाली. आणि त्यानंतर लागलेली जियांशच्या ब्रेकफास्टसाठी. काव्या आज लवकर शाळेत गेलेली, शनिवार आहे त्याच्यामुळे. तर जियांशी थोडी लेट होती, त्याच्यासाठी त्याला हवे होते तुपात भाजलेले ब्रेड, त्याला पण मी तुपात ब्रेड भाजून दिले. आणि बाकीचं काय मी त्याच्यानंतर शूट केलंच नाही, कारण त्याची शाळेची पण तयारी होती. या पुढचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल. जास्त करून मला आता उद्याच्या व्हिडिओमध्ये स्पेशल असं ब्लाउजच शिवायचे आहेत. ब्लाउजांकडे बरेच दिवस दुर्लक्ष चालू आहे माझा. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.